नमस्कार,
सर्वात अगोदर आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मेंढे साहेब, काय सांगणार, सत्तावन्न वर्षाचा हा जो कालावधी आपण केलेला आहे, काय सांगणार, कशा प्रकारची उठापीठ राहिली या सत्तावन्न वर्षामध्ये, काय काय म्हणजे बघितलं आहे?
नाही, मला सुरुवातीपासून समाजकारण करण्याची खूप आवड होती. सुरुवातीला मी सरकारी कर्मचारी म्हणून एका एका ठिकाणी काम करत होतो, परंतु तेथे कर्मचारी असताना मला त्याच्यापेक्षा समाजसेवा करावी ही खूप पहिल्यापासून लहानपणापासून आवड. कारण माझ्या परिवारामध्ये पण गावाला, माझे जे जन्मगाव आहे त्या गावामध्ये पण आमचं कुटुंब एक समाजसेवेमध्येच होतं. त्याच्यामुळे मी दोन हजार एकपासनं नरसाळा हुडकेश्वर या भागामध्ये समाजकारण करण्याचं काम केलं. सुरुवातीला मी दोन हजार एकमध्ये या भागातून ग्रामपंचायतची निवडणूक लढली. सलग तीनदा मी ग्रामपंचायतमध्ये बहुमतानं असं निवडून आलो आणि त्या माध्यमातून लोकांची सेवासुद्धा केली. त्या कार्यकाळामध्ये मी सरपंचसुद्धा झालो. दोन हजार तेरापर्यंत ग्रामपंचायत असल्यामुळे इथे सरपंच म्हणून एक काम केलं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांची सेवा केली. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये हा भाग नागपूर महानगरपालिकेला हस्तांतरित झाल्यानंतर दोन हजार सतरामध्ये जेव्हा नागपूर महानगरपालिकेची निवडणूक लागली त्यामध्ये मला भारतीय जनता पक्षांनी माझ्यावर एक विश्वास ठेवून एक उमेदवारी दिली आणि त्यामध्ये सर्वात मतांनी सर्वात जास्त मतांनी मी या भागामध्ये निवडून आलो. तेव्हापासून या भागामध्ये सेवा करण्याचंच एक पुरात केलेला आहे आणि लोकांची सेवाच करत आलो आहे.
मनात स समाजसेवा करायचं एक होतं, त्यानंतर आपण सरपंचापासून थेट नगर सेवकपर्यंत आले. आता नवीन व वाढदिवस आहे, नवीन वर्षाचा काय एक नवीन संकल्प आपण घेतलेला आहे?
नवीन संकल्प म्हणजे मी जेव्हा दोन हजार एकपासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आलेलो आहे, त्यामुळे पुढे पण पक्ष, कारण माझे नेते बावनकुळे साहेब आहेत, जे आता या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहे आणि त्यांच्याच याच्यामध्ये तालीममध्ये मी एक तयार झालेला कार्यकर्ता आहो. त्यांनी मला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी समोर पण मी पार पाडणार.
नरसाळा हुडकेश्वर या क्षेत्राच्या बाबतीत जर बोलायला गेलं, अगदी दोन हजार एक या काळामध्ये हा क्षेत्र अगदी निम्न होता, काही कोणत्या सुखसुविधा नव्हत्या. आपण इथे पायपीट करत इथपर्यंत आणला. आज डेव्हलपमेंट जे आहे ते दिसतं आहे लोकांच्या नजरेसमोर. ही जी प्रेरणा आहे नेमकी कुठून मिळाली आपल्याला हे एवढं करायची?
नाही, मी आधीच सांगितलं की मला समाजकारण करण्याची खूप आवड होती आणि मधल्या काळामध्ये जेव्हा मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच होतो, दिवसेंदिवस आउटर भाग असल्यामुळे या भागामध्ये रोज नवीन घर बनायचं आणि त्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण हा विकास करू शकत नव्हतो, टॅक्सेशनच्या भरोश्यावर करू नव्हतो शकत, जो निधी मिळायचा. आणि दुर्दैवाने तेव्हा या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार नसल्यामुळे आणि बावनकुळे साहेब आमदार असतानासुद्धा ते विरोधी पक्षाचे आमदार होते, त्यामुळे निधी पण कमी पडत होता. म्हणून त्या माध्यमातून मी बावनकुळे साहेबाला विनंती केली की साहेब, हा भाग आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये हस्तांतर करावा आणि त्यामुळे ह्या भागाचा विकास होईल, कारण ग्रामपंचायत विकास करू शकत नाही. आणि ते बावनकुळे साहेबांनी ऐकलं, मी ठराव दिला आणि त्या माध्यमातून दोन हजार तेरामध्ये हा भाग आपण नागपूर महानगरपालिकेला समाविष्ट झाला. दोन तीन वर्ष त्रास झाला, परंतु दोन हजार सतरामध्ये जेव्हा आम्ही नगरसेवक झालो तेव्हा बावनकुळे साहेबांनी योगायोगाने बावनकुळे साहेब पालकमंत्री झाले आणि त्यांना जेव्हा जेव्हा या भागाची परिस्थिती माहीत होती, त्यांनासुद्धा माहीत होती, मला पण माहीत होती. मी त्यांच्या मागे पाठपुरावा करू आणि त्यांनी पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं या भागामध्ये निधी दिला, चार पाण्याच्या टाक्या बांधल्या, कारण टँकरवर आधी इथलं जीवन होतं. चार पाण्याच्या टँक्या बांधून आम्ही प्रत्येक घरोघरी नळ दिला आणि त्या माध्यमातून पाण्या पिण्याच्या पाण्याची अडचण होती ते सोडली. रस्ते नव्हते, कारण खडीकरणचे रस्ते होते पण ते पण पुरेसे होते, पण त्याकरता त्या काळाकाळात दोन हजार सतरा ते बावीसपर्यंत शंभर करोड रुपये आणून आपण या भागामध्ये रस्त्याचे जाळं विणलं. तो पण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. तिसरा प्रश्न होता गडर लाईनचा, ते पण गडर लाईनचा प्रश्न होता. आम्ही बावनकुळे साहेबांच्या मागं, गडकरी साहेबांच्या मागे लागून तो पण सोडवला आणि त्याकरता एकशे चौपन्न करोड रुपये मंजूर केलं. त्याचं भूमिपूजन माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होऊन त्याचं रीतसर काम पण या भागामध्ये सुरू आहे. गडर लाईनचा पण प्रश्न सुटलेला आहे.
बरं, विकास कार्य एकामागे एक चालूच आहे. येणाऱ्या काही काळात निवडणुका आहे स्वराज्य संस्थेच्या, कसं बघता?
नाही, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेची आता निवडणूक आहे. पक्षाला तर पक्षाला माहीत आहे की हा काम करणारा कार्यकर्ता आहे, पक्ष मला तिकीट देणारच आहे. नाही दिली तर ज्याला कोणी मिळेल त्यांचं आपण काम करू.
आपले जे कार्यकर्ता बंधू आहेत त्यांचा भरघोस प्रेम आपल्याला आपल्या वाढदिवशी भेटत आहे, सर्व कार्यकर्ता येत आहे, केक कटिंग चालू आहे, काय सांगाल?
नाही, हे कार्यकर्त्याचंच प्रेम आहे. आज आपण बघितलं असं नाही, हुडकेश्वर नरसाळा भागामध्ये कार्यकर्त्याचं इतकं प्रेम आहे, कारण आपण कार्यकर्त्याकरता सुखदुःखामध्ये नेहमी धावून धावून जात असतो. त्याच्यामुळे माझ्यावर इतकं कार्यकर्त्याचं प्रेम आहे. आपण पाहत आहे सकाळपासनं पूर्ण कार्यकर्तेच, म्हणजे आज बघितलं आहे की कार्यकर्ते सोडायला तयार नाही, नाही ते केक घेऊन येत आहे, पुष्पगुच्छ घेऊन येत आहे आणि मोठ्यांचा आशीर्वाद आहे. आणि त्या माध्यमातूनच मी जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांची पण सेवा करण्याचं गडकरी साहेबांना मी विनंती केली आणि आज गडकरी साहेबांना आपण बघतो आहे, कारण नेत्र तपासणी आणि कर्ण कानाची सुद्धा तपासणीचा एक आपण इथं एक छोटी गाडी लावून त्या माध्यमातून पण आपण ज्येष्ठांची एक सेवा करण्याचं एक व्रत केलेलं आहे.
चॅनलच्या माध्यमातून आपल्या क्षेत्रातली जे जनता आपल्याला बघत आहे त्यांना काय एक प्रेमळ संदेश आपला असणार आहे?
नाही, सर्वांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांच्या जीवनामध्ये कुठलंच दुःख येऊ नको अशी मी आज ईश्वरचरणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्त प्रार्थना करतो.